नमस्कार, मी विश्वजित. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. Champions Trophy 2025चा सहावा सामना आज न्यूझीलंड आणि बांगलादेश यांच्यात खेळला जाणार आहे. रावळपिंडी क्रिकेट स्टेडियमवर दुपारी 2:30 वाजता हा सामना सुरू होईल. न्यूझीलंडनं हा सामना जिंकला तर पाकिस्तान संघ या स्पर्धेतून बाहेर पडणार आहे. 2017मध्ये झालेल्या शेवटच्या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये बांगलादेशनं न्यूझीलंडला ग्रुप स्टेजमध्येच हरवून उपांत्य फेरीत प्रवेश केला होता. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये दोन्ही संघ आतापर्यंत दोनदा एकमेकांसमोर आले आहेत आणि दोघांनी 1-1 असा विजय मिळवला आहे. Tata Sons च्या संचालक मंडळाची आज बैठक आहे. या बैठकीत Tata Sons उदयोन्मुख व्यवसायांच्या पुढील फेरीसाठी निधी वाटपावर चर्चा करेल. टाटा डिजिटल, एअर इंडिया आणि टाटा इलेक्ट्रॉनिक्स या कंपन्यांवर या बैठकीत चर्चा होणार आहे. याशिवाय टाटा समूहातील कंपन्यांच्या तिसऱ्या तिमाहीच्या निकालावरही संचालक मंडळ चर्चा करणार आहे. टीम इंडियानं यंदाच्या ICC champions trophy स्पर्धेत उपांत्य फेरीत धडक दिली आहे. दुबई आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियममध्ये झालेल्या या सामन्यात टीम इंडियानं पाकिस्तानचा 6 विकेट्सनं धुव्वा उडवलाय. पाकिस्ताननं टीम इंडियाला विजयासाठी 242 धावांचं आव्हान दिलं होतं, मात्र भारतीय संघानं हे आव्हान 4 विकेट्स गमावून सहज पूर्ण केलंय. Virat Kohli हा टीम इंडियाच्या विजयाचा शिल्पकार ठरलाय. टीम इंडियाचा महान फलंदाज Virat Kohli यांना ICC champions 2025 स्पर्धेतील पाकिस्तान विरुद्धच्या सामन्यात एक नवा वर्ल्ड रेकॉर्ड केलाय. विराटनं पाकिस्तान विरुद्ध 14,000 धावा पूर्ण करताच सचिनला मागे टाकलंय. Virat Kohli वन डे क्रिकेटमध्ये वेगवान 14,000 धावा पूर्ण करणारा पहिला फलंदाज ठरलाय. विराटनं सचिनच्या तुलनेत 63 डावांआधी ही कामगिरी करून दाखवली. झिम्बाब्वेनं दुसऱ्या T20 आंतरराष्ट्रीय सामन्यात आयर्लंडचा पराभव करत 3 सामन्यांच्या मालिकेत 1-0 अशी आघाडी घेतली आहे. दोन्ही संघांमधील पहिला सामना पावसामुळे रद्द करण्यात आला होता. झिम्बाब्वे आणि आयर्लंड यांच्यातील दुसरा सामना मोठा अटीतटीचा झाला. यजमान संघाला विजय मिळवून देण्यात टोनी मुनयोंगानं महत्त्वाची भूमिका बजावली आहे. झिम्बाब्वे आणि आयर्लंड यांच्यातील तिसरा T20 सामना मंगळवारी खेळला जाणार आहे. शेवटच्या मिनिटापर्यंत आघाडीवर असलेल्या हिंदुस्थानी रेल्वे संघाला अखेर सेना दलाकडून पराभवाचा अनपेक्षित धक्का बसलाय. एकापेक्षा एक तगडे खेळाडू असलेल्या हिंदुस्थानी रेल्वेचा 5-5 चढायांच्या डावात 6-4 असा पराभव करत सेना दलानं आपली 9 वर्षांपासून सुरू असलेली अपयशाची मालिका संपुष्टात आणली आहे. त्याचबरोबर सेना दलानं 71व्या पुरुष राष्ट्रीय कबड्डी अजिंक्यपदावर आपल्या नावाची मोहर उमटवली आहे.
गुणवत्तेला डावलून वशिलेबाजीच्या जाळ्यात अडकत चाललेल्या महाराष्ट्राच्या कबड्डीचं पाऊल 71व्या राष्ट्रीय कबड्डी अजिंक्यपद स्पर्धेच्या उपांत्यपूर्व फेरीतच पकडलं गेलंय. गेल्या तीनही राष्ट्रीय कबड्डी अजिंक्यपद स्पर्धेच्या उपांत्य फेरीत धडक मारणाऱ्या महाराष्ट्राचे आव्हान पंजाबनं 35-26 असं संपुष्टात आणलंय. गेल्या 2 आठवड्यांत महाराष्ट्राच्या पुरुष संघाला सलग तिसऱ्यांदा पराभवाची झळ सोसावी लागल्यानं महाराष्ट्राची वशिलेबाजी पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली. ओवी मारणे, जान्हवी सावंत, लक्ष्य त्रिपाठी आणि स्मित उंद्रे यांनी PMDTA Akhil Bharatiya मानांकन सुपर सिरीज 16 वर्षांखालील टेनिस अजिंक्यपद स्पर्धेत मुख्य फेरीत प्रवेश केलाय. फर्ग्युसन कॉलेज टेनिस अकादमीत ही स्पर्धा सुरू आहे. अंतिम पात्रता फेरीत मुलांच्या गटात लक्ष्य त्रिपाठीनं तिसऱ्या मानांकित आर्य पाटकरवर विजय मिळवलाय. तसंच स्मित उंद्रेनं 11व्या मानांकित आश्रित मज्जीचं आव्हान मोडीत काढलंय. तर 6व्या मानांकित अभिनव महामुनीनं कियान पवाला पराभूत केलंय, तर तानिश पाटीलनं सुजय देशमुखचा पराभव केलाय. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा News Uncut.